तर मित्रांनो, आज 100 डेजमधला चौथा दिवस. सकाळी उठलो, मस्त नाश्ता केला आणि निघालो बाहेर. ते पण सकाळी 3:30 वाजता. कधी मी उठत नाही तरी पण उठलेलो आणि आम्ही निघालो पुण्याला. तर मस्तपैकी आम्ही आलो आणि एक्सप्रेसवेला लागलो आणि एक्सप्रेसवेला मी जी गाडी पळवली मस्तपैकी, खूप मजा आली. आणि पावसाचं वातावरण झालेलं आणि पाऊससुद्धा पडायला लागला आणि त्याच्यातच अजून गाडी पळवली मस्तपैकी 120च्या स्पीडने. मग आलो श्रीनाथमध्ये, मस्तपैकी स्पंज डोसा खाल्ला. त्याला सांगितलं बनवायला. तितक्यात चाय मागवली, चाय पिली मस्तपैकी आणि तितक्यात आला डोसा. डोसा पण इतका गादीसारखा मऊ होता की आम्ही दोन दोन खाल्ले मस्तपैकी. परत चाय मागवली आणि मस्तपैकी पोटभर जेवलो. खरं तर तो होता नाश्ता, पण आम्ही जेवल्यासारखंच जेवलो. मग पुन्हा बॅक टू मी मस्त गाडी चालवायला आलो, चालवली गाडी आणि आम्हाला लागला आता घाटांचा रस्ता. तो घाटांच्या रस्त्यांमध्ये काय व्ह्यू होता, एक अप्रतिम व्ह्यू होता. साईडला मस्त झाडं, डोंगर, बोलतात ना ते काय झाडी काय डोंगर, काय झाडी काय डोंगर, सगळं कसं ओकेमध्ये आहे. तर आम्हाला जायचं होतं गणपती बाप्पांच्या मंदिरात. तर वाटेत आम्हाला एवढं झाडं, काय काय मार्केट दिसत होतं. आम्ही फळं घेतली आणि मग डिझेल भरून परत निघालो नर्सरीमध्ये. नर्सरीमध्ये का आलो तर झाडे लावा झाडे जगवा. तर आम्ही झाडं घेऊन निघालो परत. तर मित्रांनो, तुम्ही कधी झाडे लावली आहेत का? तुम्ही कुठल्या गणपती मंदिरात व्हिजिट केला आहे का? कमेंटमध्ये सांगा. तर बाबा एकदा तर पोहोचलो आम्ही श्री मयुरेश्वर मंदिरामध्ये, एकूण 7 तास प्रवास करून. तर कसेबसे आम्ही मंदिराची लाईन लावली आणि मस्तपैकी बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मन खूप प्रसन्न झालं. मंदिर पण एवढं छान होतं ना, खूप भारी भारी म्हणजे फील झालं. आणि हे जे गणपती मंदिर आहे ते अष्टविनायकमध्ये एक येतं. खूप लांबून लांबून लोकं आलेली पाया पडण्यासाठी आणि आम्ही मस्तपैकी फोटो वगैरे काढले आणि मग निघालो. जायला निघालो तरी असं वाटत होतं की बाबा इथेच राहावं थोडे दिवस, पण काय करणार, निघायला लागलं. आम्ही परत निघालो मस्तपैकी आणि आता आम्ही निघालो पुढच्या रस्त्याला. आता आम्हाला जायचं होतं जेवायला. तर आम्ही मस्तपैकी जेवण मागवलं थाली आणि जेवलो, पोटभर असं जेवलो. आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.